तलवारी तर सर्वांच्याच हातात होत्या, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची तीव्र इच्छा फक्त शिवाजी महाराजांच्या मनात होती, फक्त शिवाजी महाराजांच्या मनात होती. अरे, असे म्हणतात की इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं कधी इतिहास घडवू शकत नाही. आणि असाच एक इतिहास घडवणारी कथा आज मी श्रेया Rajaram Patil तुमच्यासमोर सादर करत आहे, स्वामिनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. ते राजे स्वतःच्याच मनाशी काहीतरी बोलत होते. जगदंब जगदंब, या सिद्धीला धडा शिकवायलाच हवा. इतक्यात शिवा आत आला. राज, बोलावणं धाडले जी? हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं आम्ही फार ऐकलं होतं. आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचे. असं व्हय, आत्ता आलो जी. म्हणून शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान करून राजांसारखाच मिशीला पीळ देत राजांच्या सामने आला. राज, कसा दिसतो जी? राजे बघतच राहिले. अरे शिवा, आरशात आमचेच रूप पाहिल्याचा भास होतोय शिवा. मग राज, त्यो सिद्धी बी मला ओळखायचा नाही. राजे स्तब्ध झाले. अरे शिवा, तुला कसे कळले की आम्ही आमचे रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? तसा शिवा म्हणाला, राज, तुमच्या संगी इतके दिस राहतोया, ते मुलगा वय, द्या की विडा, जाऊन भेटतो की त्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली, कारण राजांना माहीत होतं इथून पुढे शिवा कधीच भेटणार नाही, कधीच भेटणार नाही. डाव ठरला. ठरल्याप्रमाणे राजाने सिद्धीला निरोप पाठवला की आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी म्हणाला, ए, अब आया है दक्कन का चूहा हमारी मुट्ठी में, हा हा हा. शिवाजी शरण येणार या वार्ताने सिद्धीचे सैन्य बेसावध झाले. राजांनी याच ढिलाईचा फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत राजांचा वेश परिधान केलेला शिवा काशीद बसला. राजांची पालखी आडवाटेने विशाळगडाकडे जाणार होती आणि शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. शिवा पालखीतून खाली उतरला, गळा भेट झाली आणि सिद्धी शांत झाला. चलिये राजे, चलिये. त्याच वेळी दोन संशयी डोळे रोखले गेले होते शिवावर. शिवाचं शामियानात पाऊल पडताच ये शिवाजी नहीं हो सकता. तेवढ्यात चमकला सिद्धी. म्यानातून समशेर निघाली, सपासप वार झाले आणि विचारता झाला सिद्धी, सच बता, तू है शिवाजी? तसा शिवा सांगता झाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. तेवढ्यात दुसरा वार, तिसरा वार, वाराची बौछार झाली आणि पुन्हा विचारता झाला सिद्धी, सच बता, तू है शिवाजी? तसा सांगता झाला शिवा, अरे हो, मीच आहे शिवाजी. आता सिद्धी वळला त्या दोन संशयी डोळ्याकडे. तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. तसे सिद्धीने विचारले, तुम कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं है? तसा फाजल खान बोलता झाला, हुजूर, मैंने देखा है शिवा को. अब्बा जान की कत्ल के वक्त कृष्णाजी भास्कर का शमशीर का वार शिवा के सर पर हुआ था. अगर ये सच में शिवा है तो ढूंढो, ढूंढो उसके सिर पर. आणि शिवाच्या मस्तकावरील जिरेटोप खचकन काढण्यात आली. वाराची ती खूण नव्हती. शिवा सापडला आणि समशेर फिद्यांची कांड्या उडवीत शिवाच्या गर्दनीवर आली. आणि पुन्हा विचारता झाला सिद्धी, मारने से पहले आखिरी बार पूछता हूँ, तू है शिवाजी? तसा कडाडला शिवा, अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोया. हे मागे काय कमी आहे काय? आणि शिवा कोसळला. त्याचे डोळे लवले, ओठ हलले, श्वासाने माती उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला शिवा सांगत राहिला, जा, जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला, मातीत मेला. पण नुसता मातीत नाही मेला राजा, तर शिवा मातीसाठी मेला, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला.